नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भव्य शिवसंकल्प मेळावा. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येत्या शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता अंजनगाव येथील वृंदावन पॅलेस येथे भव्य शिवसंकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे, असे आज दर्यापूर तालुका प्रमुख सुनील पाटील डिके यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. शिवसेना पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्याकरिता माजी केंद्रीय मंत्री, पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख तथा विद्यमान खासदार माननीय अरविंदजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य असा शिवसंकल्प मेळावा होणार आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शक्ती प्रदर्शन सुद्धा केले जाणार आहे. तरी या मेळाव्याला दोन्ही तालुक्यातील शिवसेना पक्षाचे शिवसेना, शिवसेना महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना, शिवसरकार सेना, कामगार सेना तसेच सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.